नमस्कार मित्रांनो, तर आता आपण तुळशीचं लग्न आहे आपल्याकडे उद्या, तर त्यासाठी पताके बनवण्याची तयारी चालू आहे. बाहेरून पण आणू शकलो असतो, पण जरा एक घरी बनवण्यामध्ये मजाच वेगळी असते, तर त्यात आपण घरी बनवणार आहे. तर आपण वेगवेगळ्या कलरचे पतंगाचे कागद घेतलेत, ते आता कट करून घेणार आणि त्यापासून मग पताके बनवणार. आता आपले असे पताके बनवून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता इकडे सिंगल सिंगल पीसमध्ये आपण केलेत. आत्ता आपण पताके लावायला सुरुवात केली आहे. इकडे आपण खळ बनवली आहे गव्हाची, ते आपलं ग्लूसारखं काम करणार आणि मग एक साईडला पताक्याच्या तो गव्हाची खळ लावून आपण या दोऱ्याला लावून घेणार. तर बघू शकाल इथे आपण कसे लावलेले आहेत पताके. हे चिटकवायचं काम चालू आहे. इथे आपल्याला आर्य पण मदत करतोय. इथे आम्ही पताके लावतोय आणि यांचं बघा इथे काय चाललंय.
जगन्नाथ गंगाधर पेपेटर्स शृंगाराची परिभाषा.
आता आपल्या घराबाहेर अशी एक शेड आहे, त्या शेड खाली आपण तुळशीचं लग्न लावणार आहे. तर आपण जे काल बनवले होते पताके ते आपण पहिले ह्या शेडला लावून घेऊया की जेणेकरून जरा व्यवस्थित दिसेल.
तर आता माझे बाबा असे फटाके लावत आहेत, हे तुम्ही बघू शकतात. वरती बघा.
तर तुम्ही बघू शकाल आपण पताके लावलेले आहेत त्या शेडला. आणि पहिले आपली शेड जरा ठीकठाक दिसत नव्हती, पण आता पताक्यामुळे एकदम शो आलाय.
ते आपली तुळस आहे. हे तर आपण थोड्या वेळाने रंगवणार आहे तुळस. आता आपण इथे तुळस रंगवतोय. आम्ही खास कलाकार मागवलाय तुळस रंगवायला, ते पण फ्रीमध्ये. म्हणजे आपण इथे कुठले कलर यूज करतोय?
Acrylic paint.
Acrylic. Last time पण रंगवली तेव्हा हेच कलर वापरले होते ना ॲक्रेलिकचे?
हा. हो.
आता इथे आपण लक्ष्मीची पावलं काढतोय. सात्विक कुकुक, ए सात्विक कुकुक, ए सात्विक, ए ए ए ए ए ए ए सात्विक, हे बघ सात्विक.
आता आम्ही पेंटर बदललेत थोड्या वेळासाठी.
आता आपली तुळस पूर्णपणे रंगवून झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकाल. पूर्णपणे रंगवली आहे.
काहीतरी लावायला.
आता आपलं तुळशी वृंदावन सजवून झालंय. आता आपण कृष्णाला सजवतोय.
आता मित्रांनो, आपण तुळशीसाठी हळद बनवलेली आहे. तर हळदीचं ताट सजवलं आहे. सगळ्यात पहिले आपण ही हळद कृष्णाला लावणार आहे आणि त्याच्यानंतर तीच हळद आपण तुळशीला लावणार आहे. पहिले हळद लावायच्या आधी आपण विड्याची पूजा केलेली आहे. आता आपण तुळशीला हळद लावणार आहे. त्याआधी आईने तुळशीला पाणी घातलंय. तर तुळशीला नैवेद्य दाखवला आपण लाडवाचा. आता हळद लावायला आपण सुरुवात करतोय.
चला आता हळद लावून झालेली आहे, आता थोड्या वेळाने भेटूया आपण. आता आई थोडे हार बनवून घेते तुळशीच्या लग्नासाठी. आई, यामध्ये आता आपण पानं कुठली वापरली आहेत?
अशोकाची.
अशोकाची. पण आंब्याची पण वापरतात ना?
हो, पण सध्या आंब्याची पानं दुर्मिळ झालीत.
हां, म्हणून अशोकाची आपण वापरतोय पानं. तर थोड्याशा सजावटीमध्ये आपण ॲड केलेलं आहे. इथे आईने बनवलेल्या फुलांच्या माळा पण आपण लावल्यात. बघू शकाल पूर्ण लुक चेंज झालं, त्यामुळे असं वाटतं मंडप बांधलाय. आता मंजिरी मस्त एक तुळशीची रांगोळी काढते इथे. आपली रांगोळी जेमतेम पूर्ण व्हायला आलेली आहे. खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे मंजिरीने. काढा रांगोळी, काढा रांगोळी, काढ काढ काय रांगोळी काढ. आता आपण लग्नासाठी अक्षदा बनवतोय. तर पहिल्यांदा आपण हळदीच्या अक्षदा बनवल्यात, आता कुंकवाच्या बनवतोय आणि बाकी जे उरले ते तीन आपण वेगळे भाग केलेले आहेत, त्या वेगवेगळ्या कलरचे आपण बनवणार आहे. तर अक्षदा बनवण्यासाठी फक्त थोडंसं हलकंसं पाणी शिंपडायचं आणि नंतर त्याच्यावर जे आपल्याला आवडीचे कलर आहेत ते टाकायचे. तर बघा आता दोन कलर आपले तयार झालेले आहेत, तर बाकी आपण पूर्ण करूया. तर तुळशी विवाहाची सुरुवात झालेली आहे. बाबा आता पूजा करून घेतात. वराड पण आलेलं आहे.
सुवरदं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामे रांजण संस्थितं गणपतिं कुर्या. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया वती महासुर नदी जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. गोत्रे भिन्न परस्पराहुनि तशी दृष्टा दृष्ट वधूवरा.
पाठवा.
हो, ही बरं झाली आयडिया.
हे लाव, गाणी लाव.
आणि हे आरती करायची.
आता आपण तुळशीची ओटी भरतोय.
नमस्कार मित्रांनो, तर अशा प्रकारे आपला तुळशी विवाह संपन्न झालेला आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.